Hello friends, Satvik fun झोनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ एक स्पेशल ट्रिप आम्ही जी प्लॅन केली होती त्याचा आहे. आम्ही Singapore ला गेलो होतो आमच्या फॅमिलीसोबत आणि त्याची तयारी जवळजवळ आम्ही 4-5 महिन्यांपूर्वीपासून करत होतो, म्हणजे पासपोर्ट काढण्यापासून अगदी सर्वच गोष्टी. आमच्या तिघांचेही पासपोर्ट आम्ही 4 महिने आधीच काढले आणि ऑनलाईन अप्लाय केलं होतं, तर ते लगेचच 1 महिन्यांमध्ये सर्व पासपोर्टची प्रोसिजर झाली होती. त्यानंतर लगेचच आम्ही फ्लाईट बुकिंग आणि पॅकेज वगैरे हे सोलस्केप हॉलिडेजमधून घेतलं होतं. आमचं पॅकेज 5 नाईट्स 6 डेज असं होतं आणि आमचा ग्रुप मोठा असल्यामुळे आम्हाला ते बजेटमध्ये मिळालं, कारण आम्ही 18th होतो, म्हणजे 16 ॲडल्ट्स अँड 2 चिल्ड्रन्स. तर आता स्टार्ट करूया आपली Singapore जर्नी.
Singapore ला जायच्या आधी आम्ही गेलेलो मॉर्निंगला हेअरकट करायला.
सात्विक, छान छान.
आणि आता सात्विकचा असा छान हेअरकट झालेला आहे. आम्ही आता रेडी झालेलो आहोत आणि निघतोय. आम्ही कॅब बुक केलेली आहे. इथून आमच्या घरातून आम्ही चौघजण आहोत आणि सात्विक म्हणजे शीतल मावशी, सेजल, प्रीतम, मी आणि सात्विक असे. आणि बाकीचे सर्व आपल्याला एअरपोर्टला भेटणार आहेत. आम्ही पनवेलहून 6:30ला निघालोय इव्हिनिंगला, कारण आपली रात्रीची फ्लाईट आहे 12:55ची. आम्ही 8 वाजेपर्यंत पोहोचलो होतो. आता यानंतर इथे आल्यानंतर चेक इन करून घेतोय. इथे आम्ही सर्व आमच्या बॅग्स चेक इन करून घेतल्या आणि स्ट्रोलर आमच्यासोबतच ठेवलं आहे.
आता काय करायचं आपण? हां, झालं चेक करून तिकडे आपलं. जा आता मम्माच्याकडे उभा राहा. ते बघ सगळे कसे करतायत. कुठे चाललायस तू?
आता इथे आम्ही इमिग्रेशन प्रोसेससाठी लाईनमध्ये उभे आहोत. इथे आम्हाला फक्त विचारलं की कुठे जात आहात तुम्ही असं आणि तुमच्या मुलाचं नाव काय, हे दोनच क्वेश्चन मला इथे विचारले होते. ते झाल्यानंतर आता आमच्याकडे खूप वेळ आहे, तर आम्ही एअरपोर्ट एक्सप्लोअर करणार आहोत.
इथे ड्रिंक्स आहेत. आपण त्या एका पासपोर्टवर 2 बॉटल असं डिस्काउंटेड प्राईजमध्ये घेऊ शकतो. जुई आणि गौरेश त्या प्री बुकिंग करण्यासाठी गेले आहेत. सात्विकला खूप मजा येत होती, नुसता इथे तिथे पळत होता. अँटिक पीस पण इथे आम्ही पाहिलेले. इथे ज्वेलरी वगैरेचं पण खूप छान छान शॉप्स आहेत.
आता आम्ही फूड कोर्ट शोधतोय. सात्विकला आणि आम्हाला सर्वांनाच खूप भूक लागलेली आहे. इथे फूड कोर्ट दिसतंय, तर चला आता खाऊन घेऊयात. सात्विक सर्वांच्या इथे जाऊन थोडं थोडं खात होता. त्याला नूडल्स पण पाहिजे होते, बर्गर पण पाहिजे होता आणि फ्रेंच फ्राईज तर आवडीचेच आहेत त्याचे. खाऊन झाल्यानंतर आम्ही बोर्डिंग गेटकडे चाललेलो आहोत. सात्विक इथेही पळतच होता.
आत्ता ऑलमोस्ट 11:50 झालेले आहेत, म्हणजे आमच्याकडे अजून 1 आवर आहे.
इथे आम्ही थोडं असंच फोटो सेशन करून घेतलेलं आहे. आता अनाऊन्समेंट झाली आहे बोर्डिंगसाठी. चला आता निघूयात. स्ट्रोलर इथे सबमिट करायचा होता आणि आम्हाला तो तिथे गेल्यानंतर फ्लाईटमधून उतरल्यावर लगेच मिळणार होता. दोघांचेही स्ट्रोलर इथे सबमिट केले आणि आता आम्ही पुढे चाललो आहोत.
Singapore मध्ये फिरण्यासाठी खूप आपल्याला चालावं लागतं, जे पण आपण प्लेस पाहणार आहोत त्या ठिकाणी, म्हणून आम्ही मायशा आणि सात्विकसाठी स्ट्रोलर घेतलेले आहेत.
दोघेही छान एकमेकांचा हात पकडून चालले आहेत आतमध्ये.
सात्विक, मजा येते? पण काय लावू? मी मूवी बघतो, मम्मा तिकडे काय सिरियल बघेल. चला.
आता आपल्याला काय काय मिळालं आहे ते आपण पाहूयात. इथे इयरफोन आहेत, त्यानंतर ब्लँकेट आहे, कुशन आहे आणि पाण्याची बॉटल.
तर चला, अशा प्रकारे सात्विकची फर्स्ट फ्लाईट जर्नी स्टार्ट होते. त्याच्या कानामध्ये मी कॉटन ठेवलेले आहेत आणि त्याला सांगितलं की टेक ऑफ होताना त्याला चॉकलेट दिलेलं आहे, ते तू बाईट कर म्हणून. त्याला काही त्रास होईल की नाही माहीत नाही आहे, कारण हे फर्स्ट टाईम तो बसलेला आहे फ्लाईटमध्ये. ही बघा आपली मुंबई किती छान दिसतंय असं वरून हा व्ह्यू.
सात्विकला मी विचारलं त्याला काही त्रास झाला का फ्लाय होताना, तर त्याने नाही सांगितलं आहे. तो म्हणतो मला काही समजलंच नाही कसं फ्लाय झालं ते, मी तर या मॅपमध्येच पाहत होतो. आता जवळजवळ 2 वाजले आहेत आणि सात्विक झोपल्यानंतर हे फूड आलेलं आहे. तर आता आम्ही दोघंच खाऊन घेतोय. हे फूड तिकीटमध्येच इन्क्लूड होतं. आता यामध्ये काय काय, हा एक बन आहे, बटर आहे, 10 ग्रॅमचं पॅकेट आहे आणि राईस, पनीर ग्रेव्ही आणि राजमा आहे. एक पाण्याची बॉटल, वाईप्सचं पॅकेट आहे, स्वीट डिश आणि एक पॅकेट मिंट. या दोघांनाही छान झोप लागली होती आणि मला ट्रॅव्हल करताना झोप लागत नाही, त्यामुळे माझे सिरियल पाहून झाली आहे, सॉन्ग ऐकून झालेत. आता मी टाइमपास म्हणून हा मॅप पाहत बसली आहे. मॉर्निंग झाली आहे, ते सन दिसतोय बघा. सात्विकची पण आता झोप पूर्ण झाली आहे, तो उठलेला आहे. सात्विक, डॅडा उठतायत का बघूयात. हा झोपेतच आहे आणि हे पण झोपेतच आहेत अजून. आता आपण लवकरच पोहोचणार आहोत, लँडिंग होईल आता. सिंगापूर सिटी आपल्याला इथून दिसत आहे. पाहूयात अजून काय काय व्ह्यू दिसत आहेत.
वाव, किती सुंदर व्ह्यू आहे हा.
फायनली आता आम्ही पोचलेलो आहोत Singapore मध्ये आणि आम्ही इथून आता यांचे दोघांचे स्ट्रोलर घेतलेले आहेत. इकडे पुन्हा आम्हाला इमिग्रेशन प्रोसेस आहे, ती कंप्लीट करून नंतर बॅग्स कलेक्ट करायच्या आहेत. इथेही इमिग्रेशनमध्ये मला आणि महेशाच्या डॅडला क्वेश्चन विचारले. मे बी आमच्याकडे मायशा आणि सात्विक होते म्हणून मला फक्त सात्विकची बर्थडेट विचारली आणि ओके करून जाऊ दिलं. आता इथून आम्ही आमच्या बॅग्स कलेक्ट करून घेतलेल्या आहेत आणि आमची कॅब पण आलेली आहे. तर आता आपण निघूयात. आम्ही सर्व लेडीज एका कॅबमध्ये आणि नंतर मागून आमच्या दुसऱ्या कॅबमध्ये सर्व जेंट्स लोक येणार होते. फायनली आम्ही हॉटेलमध्ये पोचलेलो आहोत आणि हे आहे हॉटेल बॉस, जिथे आम्ही नेक्स्ट 5 to 6 days राहणार आहोत. हा त्याचा एंट्रन्स आहे. इथे ना एंट्रन्सला हे बघा, खूप छान असं हे झुंबर लावलेलं आहे. पण आम्ही थोडं लवकर आल्यामुळे आम्हाला वेट करावं लागणार आहे, कारण रूम्स अवेलेबल नाही आहेत. आमची बुकिंग आहे ती टोटल 8 रूम्स आम्ही बुक केलेल्या आहेत आणि आता अजून चेकआउटचं टायमिंग झालेलं नाही आहे, त्यामुळे आम्ही इथे वेट करतो आहे. या दोघांना इकडे तिकडे पळायला नको म्हणून ह्या ड्रॉइंग बुक आणि कलर्स बुक सोबत ठेवल्या होत्या, तर ते दोघं आता कलर करत बसलेले आहेत. हॉटेलवाल्यांनी आम्हाला जास्त वेळ वेट करायला लावलेलं नाही आहे. आम्हाला त्यांनी 10 मिनिट्समध्येच 4 रूम्स अलॉट केलेल्या आहेत. आता आम्ही 4-4 लोकं असं रूममध्ये ॲटलिस्ट म्हणजे फ्रेश तरी होऊन घेऊ. तर चला आता आपण रूममध्ये जाऊयात. इकडे बघा, हा खूप क्राऊड आहे.
Singapore मध्ये आणि आपण आता येऊन काय करतो हॉटेलमध्ये? हास्य जत्रा बघतोय.
पहिला शो.
First show.
तर तुम्हाला Panvel to hotel boss Singapore इथपर्यंतची journey कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. नेक्स्ट पार्टमध्ये आपण एक्सप्लोअर करणार आहोत सिंगापूर झू आणि नाईट सफारी. तर नेक्स्ट पार्ट पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.